Naka, Laxminarayan talkies road, M I D C road येथील ऑनेस्ट बेकरी अत्यंत टेस्टी टोस्ट, सर्व प्रकारचे बेकरी आयटम होलसेल आणि रिटेल तयार करतात. येथे क्रीम रोल, खारे तसेच हॉटेलचे बिस्किट्स तयार केले जातात. आपल्याला हवा ते असे मसाला टोस्ट तसेच बेकरी सर्व माल तयार करून दिला जातो. एक किलो, पाव किलो, अर्धा किलो असे पॅकिंग बनवले जाते. तसेच सोलापुरात सर्वात जास्त खपणारे बटरसुद्धा येथे आहेत. बटरचे कमीत कमी दहा रुपयापासून पाकिट सुरू आहे. टोस्टचे देखील दहा रुपयापासून पाकिट सुरू आहे. बिस्किटसुद्धा आहेत. बिस्किट एका पाकिटात बारा नग असतात. सोलापुरातील लक्ष्मीनारायण टाकीज रोडवरील अत्यंत फेमस बेकरी ऑनेस्ट येथे ब्रेड तसेच टोस्ट, खारे तयार होतात. बिस्किटसुद्धा तयार होतात. असे ते टेस्टी आणि फ्रेश असतात. येथे खारे तर अतिशय टेस्टी असतात. हे किती किलो आहे चाचा?
ते चारशे ग्राम असतं.
चारशे ग्रॅम असतात.
पन्नास रुपये.
हां, अच्छा, पन्नास रुपये का?
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा. मैद्यापासून बनवले जाते. हां, बरोबर.
हम्म.
हे फक्त मैदा. हे काय सर चालू आहे तुमचं हे?
हे म- मैदा आहे.
बरं, काय बनवताय ज्यानी?
बटर चालू आहे, बटर, जिरा बटर.
बटर चालू आहे. अच्छा, किती वेळ लागते बनवायला बटर? म्हणजे साधारण हे किती किलो बनवता एका वेळी?
हे एका वेळी दहा किलो बनतं.
दहा किलो.
हम्म.
अरे बाप, बरं, दहा किलो बनवता. किती वेळ लागतो बनायला, तयार होण्यासाठी फॅक्टरी?
याला तयार होण्यासाठी कमीत कमी दोन ते तीन तास लागते ते.
दोन ते तीस तासात एक नंबर गरम, नेहमी गरमागरम माल तुमच्याकडे.
हा, एकदम गरम. हो.
अच्छा अच्छा. केक तयार करता का चाचा?
केक नाही तयार होत.
केक नाही, हे असं साचा असतो का?
हो.
अच्छा अच्छा अच्छा
नाही,
बर, अच्छा अच्छा. हे सगळे असे साचे आणि तयार माल. जास्तीत जास्त तुमच्याकडे खारे जातात, खारे, टोस्ट. बेस्ट, एक नंबर. हे चारशे ग्रॅम. कमीत कमी किती ग्रॅम असते? हो.
चार ते साडेचार ग्राम असते ते.
नाही, आणि लहान पाहिजे असेल तर दहा रुपयाला किती येतात पीस हे?
दहा रुपये. बारा पीस येते ते.
बारा पीस येतात का? Very good. म्हणजे इतके कमी रेट बसतं, फक्त एक रुपयाला एक बसतं.
हो.
अच्छा अच्छा अच्छा, छान छान.
हे छोटा पाकिट का? हे कितीला आहे? फक्त दहा रुपयाला. बर, सर्वांसाठी आहे. मोठे पण पॅकेट आहेत, लहान पण आहेत. हे काय म्हणतात चाचा ह्याला? का काय म्हणताय?
हे साखर फाईन म्हणतात त्याला. साखर फाईन.
साखर पाईन.
हो.
वर साखर लावता.
हम्म.
अच्छा. आणि पाव पण बनवता?
हो, पाव पण तयार आहे.
हे मला वाटतं पावभाजीचे पाव.
वडा हा, पावभाजी पाव.
वडापावलाही घेतात हॉटेलचे.
हो.
अच्छा, हे कसे डझन?
हे वीस रुपये डझन आहे.
वीस रुपये डझन फक्त. आणि काय दाखवता नवीन तुमच्याकडं? नवीन काय काय? हे टोस्ट, स्पेशल टोस्ट बनवता.
हे स्पेशल तोस आहे.
अच्छा, ह्यात किती पीस असतात?
हे आता तीस नग असते, अडी डझन.
तीस नग. अच्छा अच्छा अच्छा. हे हॉटेल बी प्रकाशच्या समोर. पत्ता काय इथला तुमचा? M I D C road, हां, लक्ष्मीनारायण टाकीज रोड, जुना कुंभारी नाकाजवळ का?
जुना जुना कुमारी नाका.
Okay okay. बिस्किटं ठेवत नाही, स्वतःचंच प्रोडक्शन बनवून ठेवता सगळं.